साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
वाढदिवस आहे का, ज्यांचा आज बर्थडे आहे, ज्यांनी पण आयुष्यामध्ये असं काही वेगळं केलंय? You're most welcome. Number आहे माझा. साठी आपण शुभेच्छा देऊयात कृतिकाला. मला सांगितले साखरे साहेबांनी, पिंपळे सौदागर होऊन आज कृतिकाचा वाढदिवस आहे. साखरे मॅडमची नात, त्यांना विश करतात लोमटे, उबाळे, सूर्यवंशी, पवार, हरिहर, देवकर आणि SP Sakhare group. इकडे रेडिओ सिटी 91.1चा ग्रुप सुद्धा.
To you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
सुख समृद्धी होवो वृद्धी हीच आमची इच्छा. सुख समृद्धी होवो वृद्धी हीच आमची इच्छा. वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ. आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी.